प्रातरग्निम् प्रातरिन्द्रगुम् हवामहे प्रातर्मित्रावरुणा।
हरिओम. NAKSHATRAPRAKASH या यूट्यूब चॅनलवर आपण कायमच विविध विषयांवर चर्चा करत असतो. या चर्चेच्या संदर्भामध्ये आपण प्रश्न विचारता आणि त्याची उत्तरं देण्यासाठी मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येत असतो. असंच एकदा एका अठरा वर्षाच्या तरुण मुलीने मला प्रश्न विचारला की माझे प्रेम यशस्वी होईल का नाही, आणि या निमित्ताने हा व्हिडिओ बनवावा असं मला वाटलं. NAKSHATRAPRAKASH चॅनलच्या माध्यमातून विवाह या विषयावरती आजपर्यंत मी अनेक व्हिडिओ प्रसिद्ध केलेत. याची प्लेलिस्ट आपल्याला या ठिकाणी मिळेल. इथे जर का आपण क्लिक केलं तर विवाह विषयावरती अनेक व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. प्रेमविवाह हा सुद्धा विवाहाच्या संदर्भातलाच विषय आहे, प्रेमाच्या संदर्भातला आहे आणि म्हणून हा व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर आलेलो आहे. आजपर्यंत जर का NAKSHATRAPRAKASH चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेलचे बटन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ येताच आपल्याला त्याची माहिती मिळेल. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा अशी आपल्याला विनंती आहे. हा व्हिडिओ पाहून जर का आपल्याला आवडला, संपूर्ण माहिती मिळाली तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या मुख्य विषयाकडे जाऊया की माझी माझे प्रेम यशस्वी होईल का? प्रेम ही हृदयस्थ भावना आहे, हृदयामध्ये निर्माण निर्माण होणारी भावना आहे. ही भावना खास करून अविवाहित तरुण आणि तरुणींच्या मनाच्या जवळची भावना आहे. असे असले तरी कोणीही सामान्य व्यक्ती प्रेम निर्माण होण्यापासून स्वतःला थांबवू शकत नाही. प्रेम ही भावना कुठल्याही वयाच्या व्यक्तीमध्ये निर्माण होऊ शकते आणि हे प्रेम सर्वच जण सर्व वयातले स्त्री पुरुष व्यक्त व्यक्त करू शकतात असे नाही. ते व्यक्त केले म्हणजे ते यशस्वी होते असं नाही. जेव्हा एखादी व्यक्ती प्रेम भावना व्यक्त करते आणि दुसरी व्यक्ती त्या प्रेमभावनेचा स्वीकार करते तेव्हाही ते प्रेम यशस्वी होते असं म्हणता येत नाही. जेव्हा समोरची व्यक्ती प्रेमभावनेचा स्वीकार करते आणि कायमची तुमच्यासोबत राहू इच्छिते त्याला प्रेम यशस्वी झाले अस असं म्हणावे असं मला वाटतं. कारण प्रेम स्वीकारले आणि स्वीकारणारी दुसरी व्यक्ती मात्र जर का तिसऱ्या व्यक्तीसोबत राहणार असेल तर पहिल्या व्यक्तीला दुःख होणार आहे. अशा वेळेला हे प्रेम यशस्वी झाले असं कोण म्हणू शकेल? आणि म्हणून या विषयावरती आपण आणखीन जरा जास्त चर्चा करू. हम मुश्ताक है वो बेजार अब जाने इलाही माजरा क्या है, हा सुप्रसिद्ध शेर लिहिणारा शायर मिर्झा गालिब काय म्हणतो ते मराठीमध्ये आपण समजून घेऊ. तो म्हणतो, माझी प्रेम भावना व्यक्त करण्यासाठी मी आतुर आहे, परंतु ही प्रेम भावना जर मी व्यक्त करत करत असेल तर तुला त्याचा त्रास होतोय, पुढे काय होणार आहे तर परमेश्वर जाणे. याबाबत ज्योतिषशास्त्र हे एकमेव शास्त्र असे आहे जे प्रेम भावना व्यक्त होईल किंवा नाही आणि झाले तर यशस्वी होईल का नाही हे आपल्याला सांगू शकते. अगदी प्राथमिक नियम नियम जर का तपासायचे असतील तर आपल्याला ज्योतिषाची गरजसुद्धा नाही. आपली जन्मकुंडली आपल्यासोबत असेल तर आपण प्रेम व्यक्त करू शकू किंवा नाही, समोरची व्यक्ती ती स्वीकारेल किंवा नाही याबाबत आपल्याला सांगता येईल. चला तर मग आपली जन्मकुंडली समोर ठेवा आणि मी चित्र दाखवीन, त्यानुसार आपल्या जन्मकुंडलीमध्ये ग्रहस्थिती आहे का नाही ते पहा. आपण कोणाच्या प्रेमात पडणार का नाही हे सांगणारा एक ग्रह आहे जो प्रत्येकाच्या जन्मकुंडलीमध्ये असतो, त्याचं नाव शुक्र. आपल्या जन्मकुंडलीमध्ये हा शुक्र जितका प्रभावी तितकी व्यक्ती दिसायला अतिशय आकर्षक असते, त्याचे डोळे बोलके असतात किंवा त्या व्यक्तीचे केस कुरळ असतात, असं एक सर्वसाधारण वर्णन शुक्राच्या बाबतीत आपल्याला करता येईल. अशा व्यक्तीच्या प्रेमात अनेक जण पडतात. ज्यांना ज्यांच्या आयुष्यामध्ये एकही अशी व्यक्ती नसताना केवळ कल्पनेने प्रेम निर्माण होतं, अशा प्रेमाला प्लॅटॉनिक लव असं म्हणतात किंवा क्रश असं सुद्धा म्हणतात. या प्रेमाच्या संदर्भात आज आपण चर्चा करणार नाही. आपण चर्चा करणार आहोत दोन स्त्री पुरुषांमध्ये एकमेकांशी भेटण्यामुळे किंवा सहवासाने जे प्रेम निर्माण होतं त्या प्रेमाविषयी. जसा प्रेम निर्माण करणारा शुक्र हा ग्रह महत्त्वाचा आहे, तसा चंद्रसुद्धा महत्त्वाचा आहे. कारण एखादी मोहक किंवा आकर्षक व्यक्तीच्या सहवासाने दुसऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये प्रेम भावना निर्माण होते, ती प्रेम भावना मनावरती राज्य करते आणि मनावरती राज्य करण्यासाठी त्या व्यक्तीचा चंद्र बलवान असावा लागतो. ज्या व्यक्तीच्या भावना दगडासारख्या कठोर असतात त्या व्यक्ती ती व्यक्ती प्रेम भावनेला भावनेला सहजासहजी प्रतिसाद देत नाही. अशा व्यक्तीला मराठीमध्ये पाषाण हृदयी किंवा हिंदीमध्ये पत्थर दिलवाले असं म्हणतात. ही भावना जेव्हा काहींना एका भेटीत निर्माण होते त्याला लव्ह ॲट फर्स्ट साईट म्हणतात, हे आपल्याला माहितीच आहे. पहिल्या भेटीतच प्रेम निर्माण होणे असे काहींच्या बाबतीत घडते, तर काहींच्या बाबतीमध्ये अनेक भेटीनंतर अनेक सहवासाने प्रेम निर्माण होते असंही घडते. जेव्हा प्रेम भावना निर्माण होते त्यावेळेला ती सातत्याने विचारांमध्ये येते. मना आधी मनामध्ये निर्माण होते आणि मग विचारांमध्ये निर्माण होते आणि त्या संदर्भामध्ये ही व्यक्ती कळत किंवा नकळत कृती करते. कृती करण्यासाठी प्रेरणा निर्माण करणारे स्थान प्रत्येकाच्या जन्मकुंडलीत असते, त्याला पंचमस्थान असे म्हणतात. या स्थानामधून नवीन विचार सातत्याने निर्माण होत असतात. प्रत्येकाच्या जन्मकुंडलीमध्ये पंचमस्थान असते, तुमच्याही कुंडलीमध्ये पंचमस्थान आहे. ते कुठे आहे ते पाहण्यासाठी हे चित्र पहा.
या पंचमस्थानामध्ये एक ते बारापैकी कोणताही अंक असू शकतो, परंतु या पंचमस्थानामध्ये दोन किंवा सात हा अंक असेल तर इथे शुक्राची राशी असते. थोडक्यात वृषभ किंवा तुळा हे ही राशी दोन किंवा सात हे अंक पंचमस्थानामध्ये दाखवतात. असं जर का असेल तर ही व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या बाबतीत सहजपणे आकर्षित होऊ शकते, सहजपणे प्रेमात पडू शकते. आणि जर का दोन किंवा सातवी राशी पंचमस्थानामध्ये नसेल, उरलेल्या दहा राशी असतील तर काय घडतं? ही व्यक्ती प्रेमात तर पडते पण सहजपणे प्रेमात पडेलच असं नाही. आणि मग प्रेमात पडलेली व्यक्ती प्रेमभावना दर्शवण्यासाठी पुन्हा पुन्हा दुसऱ्या व्यक्तीच्या समोर जाते, भेटण्याचा प्रयत्न करते. समोरच्या व्यक्तीला असे वाटते किंवा नाही हे समजावून घेण्याचा प्रयत्न करते आणि योग्य वेळी आपली प्रेमभावना व्यक्त करते. असा काही नियम नाही की तुम्ही तुमच्या भावना व्यक्त केली म्हणजे समोरच्या व्यक्तीने त्याला प्रतिसाद दिलाच पाहिजे. अनेक जण हा प्रतिसाद मिळवण्यासाठी काय वाटेल ते करतात. काही लोक पाण्याच्या टाकीवर चढतात किंवा अजूनही काही अतिरेकी कृत्य करतात. असे न करता हा जर का आपण प्रश्न विचारला की माझ्या प्रेमाला प्रतिसाद मिळेल का, तर ज्योतिषशास्त्र याचे नक्की उत्तर देऊ शकते. मगाशी जे चित्र पाहिले तसे आपल्याला पुन्हा एक चित्र दिसत आहे. आपल्या जन्मकुंडलीमध्ये पंचमस्थानाचा अधिपती किंवा lord of fifth lord of fifth house हा जर का अकराव्या स्थानाच्या संदर्भात असेल तर आपल्या प्रे प्रेमभावनेचा सहजपणे स्वीकार होईल. अशी स्थिती जन्मकुंडलीमध्ये सर्वसाधारणपणे असते. थोडक्यात पंचम स्थानाचा अधिपती जर का शुक्र अकराव्या स्थानामध्ये जर का असेल तर जास्त खात्रीने आपल्या प्रेमाचा स्वीकार होईल असं आपण सांगू शकतो. मगाशी आपण चर्चा केली की हा रिस्पॉन्स मिळाला म्हणजे प्रेम यशस्वी होतेच असं नाही. प्रेम यशस्वी होण्यासाठी ती व्यक्ती दीर्घकाळ आपल्या सहवासात राहिली पाहिजे आणि म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे त्या व्यक्तीने आपल्याबरोबर प्रेमविवाह केला पाहिजे. एखाद्या व्यक्तीचा प्रेमविवाह होईल का नाही हे पाहण्यासाठी पाचवे स्थान तसेच सातवे स्थानसुद्धा पाहण्याची आवश्यकता असते. या संदर्भातले दोन नियम पाहू आणि त्यासाठी पुढील चित्र पाहू. पहिला नियम असा आहे, पाचव्या स्थानाचा अधिपती शुक्र सातव्या स्थानात असेल तर प्रेमविवाह हमखास होतो आणि यात प्रेम व्यक्त करण्यासाठी पहिल्या व्यक्तीला पुढाकार घ्यावा लागतो. हा झाला पहिला नियम. आता दुसरा नियम पाहण्यासाठी दुसरं चित्र पाहू. जर सातव्या स्थानाचा अधिपती शुक्र असून तो जर का पाचव्या स्थानामध्ये पडलेला असेल तर समोरची व्यक्ती प्रेम भावना व्यक्त करेल आणि तुम्ही त्याला रिस्पॉन्स देऊन प्रेमविवाह होईल. पाचव्या आणि सातव्या स्थानाचे अधिपती जर का यापैकी एक जर का शुक्र असेल तर हे जितके सहजपणे होईल तितके पाचव्या स्थानाचा अधिपती जर का शनी असेल तर हे घडणार नाही. कारण प्रेम भावना निर्माण करणारा ग्रह जसा शुक्र आहे तसा कर्तव्य भावना निर्माण करणारा ग्रह शनी आहे. याचा अर्थ पंचमामध्ये शनी असेल किंवा पंचमेश शनी असेल तर प्रेम भावना निर्माण होतच नाही असं अजिबात नाही, परंतु दरवेळेला प्रेम भावना निर्माण होईल असं काही खात्रीने सांगता येत नाही. याप्रमाणे पाचव्या भावाचा अधिपती बुध, मंगळ किंवा रवी असेल तर खात्रीने प्रेम भावना निर्माण होईलच असे नाही, किंवा प्रेम भावना निर्माण झाली तर ती व्यक्ती ही प्रेम भावना व्यक्त करण्यासाठी पुढे येईलच असं खात्रीने सांगता येत नाही. अनेकदा योग्य संधी मिळाली नाही म्हणून ती प्रेम भावना व्यक्त होत नाही किंवा काही सामाजिक कारणामुळे किंवा अन्य कारणामुळे अशी प्रेम भावना व्यक्त होणार नाही. केवळ प्रेम यशस्वी होईल का नाही हे पाहण्यासाठी जन्मकुंडलीमध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या सर्वसाधारण नियमाशिवाय तिसरा, चौथा आणि पाचवा नियमसुद्धा आहे. याच्यासाठी मात्र आपल्याला ज्योतिषाची मदत घ्यावी लागेल. समोरची व्यक्ती प्रतिसादच सहजपणे जर का देणार नसेल तर पुन्हा पुन्हा ही कृती करण्याचा फायदा काय? आपली प्रेम भावना पुन्हा पुन्हा व्यक्त करण्याचा फायदा काय? प्रेमाला प्रतिसाद दे अशी जबरदस्ती आपण कोणावरही करू शकत नाही. तेव्हा आपल्या तारुण्याची अनमोल वर्षे वाया घालवण्याच्या आधी जन्मकुंडली जरूर ज्योतिषाला दाखवा. प्रतिसाद मिळावा म्हणून धोका आहे अशी कृती येणाऱ्या व्हॅलेंटाईनला करू नका असा माझा आपल्याला सल्ला आहे. एकतर्फी प्रेमाच्या पड प्रेमात पडून अतिरेकी कृत्य करून आपले तारुण्य वाया घालवण्याचे टाळा. प्रेम व्यक्त करायला व्हॅलेंटाईन डे पाहिजे असे नाही. तसेच प्रेम भावना व्यक्त करण्यासाठी रस्त्यावर किंवा सार्वजनिक ठिकाणी मोठा शो करण्याची सुद्धा आवश्यकता नसते. प्रेम होणे ही सामान्य भावना असली तरी यशस्वी होण्यासाठी आपलं तसं नशीब असावं लागतं. विवाहाच्या आधी प्रेम जरी झाले नाही तरी विवाहानंतर सुद्धा प्रेम निर्माण होऊ शकते, यावरही आपण विश्वास ठेवायला हरकत नाही. तेव्हा आपल्या शाळेमध्ये किंवा पालकांनी उत्तम नागरिक होण्याचे जे संस्कार आपल्यावरती केलेले आहेत ते संस्कार झुगारून एकतर्फी प्रेमासाठी भलते धाडस करण्याचे टाळा असा माझा आपल्याला सल्ला आहे. हा व्हिडिओ पाहून त्यातील पहिला किंवा दुसरा नियम समजावून घेऊन आपल्या आयुष्यामध्ये प्रेम सहजपणे यशस्वी होणार आहे का नाही हे आतापर्यंत आपल्याला समजलं असेल. हे सगळे नियम आपल्याला माझ्या ब्लॉगवरती वाचायला मिळेल आणि याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा पाहायला मिळेल. हा व्हिडिओ पाहण्यासाठी जो आपण वेळ दिला त्यासाठी धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि पुन्हा आपण लवकरच भेटू एखाद्या अशाच इंटरेस्टिंग नवीन विषयासह चर्चा करण्यासाठी. धन्यवाद.